किती वर्ष झाले होते?
मी नववीत असताना ऍक्सिडेंट झालेला मॅम.
आणि नववी पासून तुम्हाला मांडी घालता येत नव्हती?
पाय असं नीट घेताच येत नव्हता सरळ असं पाय पोटाजवळ.
मग आता सरळ घेता आला?
हो मॅम, आज दहा दिवसाचा रिझल्ट आहे तो.
म्हणजे
दहा दिवसात हे मला फरक पडलाय मॅम.
अ, अक्षरशः माझ्या अंगाला शहारे आले मॅडम तुमचा रिझल्ट ऐकून, की आज तर तुमचं एज किती आहे, म्हणजे हा त्रास तुम्ही किती वर्ष अनुभवला?
खूप म्हणजे नववी पासून, दोन हजार नऊ पासून मी हा त्रास घेते मॅम.
बापरे, दोन हजार पंचवीस चालू आहे, दोन हजार नऊ ते दोन हजार पंचवीस चा गॅप, बापरे. आणि अगदी तो दहा दिवसात तुम्हाला क्लिअर वाटतंय.
खरंच हो मॅम, मी किती वेळा तरी मिस्टरांना बोलून दाखवलं मी आता मांडी घालू शकते किंवा माझं म्हणजे जे पायावर कायम सूज असायची ना ती पूर्णपणे गेली मॅम दहा दिवसात.
वाव, अरे खूप छान, खूप छान, एकदम भारी रे. तुम्हाला मी सांगते माझ्या अंगाला शहारे आले आज की एवढा सुंदर रिझल्ट. आणि हे आनंद अश्रू निघताय रश्मी मॅडम तुमच्या डोळ्यातून, हे आनंद अश्रू निघताय दहा दिवसाचा रिझल्ट.
हो मॅम, खरंच.
हे बघा, वजन तर कमी एक लाख टक्के करून देणार मी, पण आज तुमच्या ज्या पायात मुवमेंट होतीये ती फार महत्वाची, आणि जी सूज होती ती कमी झाली. आणि वजन तर तुमचं मी पन्नास किलोची एक रश्मी बाहेर काढणार आहे.
हो. मी पण त्याच वेट करते मॅम, कधी निघते ती. खूप असं म्हणजे बसले ती मानेवर.
<laughs> नक्कीच ती रेश्मा ना अशी चार महिन्यात बाहेर काढून फेकणार ना पन्नास किलोची, आणि ही स्लिम ट्रिम रेश्मा तयार करून देणार, पण तुम्हाला तोपर्यंत टिकणं.
खरंच मॅम. आज मी ठरवलं होतं मॅम की माझा रिझल्ट मला सांगायचा आहे तुम्हाला. मी
आणि तुमच्या मनातली गोष्ट मला कळाली ना. <laughs>
खरंच मी खरंच माझ्या असं पाय जवळ घेता येत नव्हते पोटाजवळ, पाय पसरूनच जेवाय बसायचं, कधी खाली बसलं तरी पाय पसरूनच बसत होते मॅम मी. पण आता दोन तीन दिवस झालं मी मांडी घालू शकते मॅम व्यवस्थित असं प्रॉपर.
वाव, खूप छान, खूप छान. मला ऐकून फार भारी वाटलं रेश्मा मॅडम. वजन तर कमी करणं,
मला छान वाटतं मॅम खूप.
वजन कमी करणं तर तळ हाताच्या मळ्यासारखं आहे, पण आज तुमचा जो बेटर वाला रिझल्ट आला पायाचा तो बघून फार समाधानी वाटली, खूप म्हणजे खूप भारी वाटलं.
हातापायातून मुंग्या येत होत्या माझ्या मॅम, बसलं असं तरी हातापायातून मुंग्या येत होत्या माझ्या, त्या पण बंद झाल्यात पूर्णपणे आता. जास्त वेळ बसू शकते पायावरती असं.
वाव, दहा दिवसात एवढा छान, मग एका महिन्यात कसा रिझल्ट येईल हो?
खूप छान मॅम, खरंच खूप छान रिझल्ट येईल.
वाव, खूप खूप क्लॅपिंग तुमच्यासाठी. आणि हे अश्रू आता आनंदाचे अश्रू निघाले पाहिजे, माहितीये का तुम्हाला. आता दुःख सगळं, आरोग्य पंढरी म्हणजे ना दुःख सगळे विसरायचे असतात, आणि इथं फक्त आनंद, फिटनेस हेच मिळत असतं. दुःख सगळे टाटा बाय बाय असतं. इथे आल्यानंतर ना आपल्या आजारांना, त्रासांना, आपल्या वजनाला शेवटचा टाटा बाय बाय असतो.
म्हणून तर नाव आरोग्य पंढरी आहे ना आपलं.
हो मॅम. आणि मी तिघी चौघींना सांगितलंय मॅम ह्याबद्दल, तर त्या तयार झाल्यात आणि लवकरच जॉईन करतील आपले आरोग्य पंढरी.
<laughs> वाव वाव. अ, हा.
त्यांनाही आरोग्य मिळू दे असं हे मी.
अरे परमेश्वर काय करतो माहितीये का अ, रेश्मा मॅम, आपण जर कार्य चांगलं करायला लागलो ना आपल्याला साथ देतो आणि आपण ज्या लोकांना ऍड करतो ना त्यांनाही रिझल्ट देतो आणि त्यांच्या मुखातून आपल्याला आशीर्वाद देतो. जसं की आज तुमच्या मुखातून अ, माझ्यासाठी आशीर्वाद निघेल, तसाच त्यांच्या मुखातून तुमच्यासाठी आशीर्वाद निघेल. आणि आशीर्वाद फार महत्वाचा असतो.
हो मॅम.
आयुष्यात काही कमवू अगर ना कमवू, पैसा तर सगळेच कमवतात, दिवसभर पैशासाठीच वनवन फिरतात, पण आज जो आशीर्वाद असतो ना तो लाख मोलाचा असतो, बरोबर ना?
हो.
आणि तुम्ही.
हो मॅम.